जय श्रीकृष्ण माऊली. हे बघा, संत ज्ञानेश्वर माऊली हरिपाठ अभंग दहावा आपल्याला सांगत आहे. काय आहे? त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. आता आपण त्रिवेणी संगमीला जरी गेलो आणि तिथे आंघोळ केली आणि आपलं चित्तच नसल जर नामामध्ये, मग अजूकही त्रिवेणी संगमच काय, अजूक नाना प्रकारचे तीर्थ केले तरी पण नामामध्ये चित्त नाही तर भगवंत भेटल का? नाही भेटत. कारण आजकाल मंदिरात जरी गेलो ना तरी पण आम्ही या या देवाला गेलो होतो म्हणून लगेच स्टेटस. तिथे देवाच्या पाया पडायचे भाव भक्तीनं जात नाही कोणी, फिरायला म्हणून जातात. एक हे तीर्थक्षेत्र आहे ना, हे एक फिरण्याचं हे झालेलं आहे. म्हणजे स्टेटस, फोटो आणि मी किती मोठा आणि मी कशी दिसते, बस, बाकी काहीच नाही. नामस्मरण कशाचं आलं? तुकाराम महाराजांनी जर असं केलं असतं तर तुकाराम महाराजांनी स्टेटस ठेवायचं होतं, मी या या मा भंडाऱ्या माळावर चाललेलो आहे नामस्मरणासाठी. जिजाबाईला टेन्शन नसतं, पटकन स्टेटस पाहिला असतं आणि गेली असती. पण जिजाबाईला काहीच माहिती पडायचं नाही, परेशान व्हायची बिचारी. शेवटी वाटल कान लावायची आणि जी वाट इठ्ठल इठ्ठल म्हणीन त्या वाटन जावाव जिजाबाईनं. याला म्हणतात नामस्मरण, याला म्हणतात भक्ती. आणि आपली भक्ती कशाची? आपले स्टेटस आणि फोटो, बस. आता तुम्ही म्हणाल, अहो त्या काळात मोबाईलच नव्हते म्हणून तुकाराम महाराजांनी ठेवलं नाही, म्हणू शकता ना. चला जाऊ द्या, हा विनोद काय कामाचा आहे. भगवंताचं नामस्मरण हे महत्त्वाचं आहे आणि माऊली पुढे काय बोलतात हे आपल्याला ऐकायचं आहे. नामाशी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया नपवे कोणी. माऊली म्हणतात, जो हरिनाम घेत नाही, विन्मुख आहे त्या हरिनामा वाचून, म्हणजे त्याच्या तोंडात कधीच येत नाही, तो नर पापी आहे, तो मनुष्य पापी आहे. पण हे लक्षात घ्या माऊली, का हरीशिवाय कोणीच धावत नाही हो. हरिविन धावया न पवे कोणी. तुम्ही आजारी पडू द्या, आजूबाजूला दरवाजे ठोका, दरवाजे लावू लावू घेतात बिल्डिंग मधले, पण येत नाहीत. आणि जर भगवंताची मनापासून भक्ती केली तर भगवंत कुठे कुठे धावलेला आहे आपल्याला तर माहितीच आहे, किती किती भक्तांचे कामं केली ते. म्हणून एक जन्म बघा की देऊन भगवंताला, एक देऊन बघा, नाही आवडलं तर दुसरी मज्जा करा दुसऱ्या जन्मात. आता माऊली पुढे काय म्हणतात बघा.
माऊली म्हणतात, तुम्हाला जर पटत नसेल ना माझं, तर एक पुराण प्रसिद्ध आहे. कोणतं? रामायण, वाल्मिकी रामायण. वाल्मिकीचं उदाहरण घ्या तुम्ही. वाल्मिकी काय बोलले होते ते? पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. वाल्मिकीनं पण लिहून ठेवलेलं आहे का बाबांनो, हरीचं नाम घ्या दोन अक्षराचं, त्यानं तीन लोकाचा उद्धार होतो. हे जग पृथ्वीवरचं एवढंच जग नाही बरं, तीन जग, स्वर्ग मृत्यू पाताळ, नामे तिन्ही लोक उद्धारती. वाल्मिकी पण असंच संसारात गुरफटलेले होते. वाल्मिकीचा जन्म झाला आणि आई वडील मरून गेले. ब्राह्मण असूनही कोळ्याच्या मुलांच्या नादाला लागून मासे पकडायचे, खायचे आणि राहायचं. नंतर लग्न झाल्याच्या नंतर कुटुंबाचा भार व्हायचं, चोऱ्या माऱ्या करायच्या आणि कुटुंब जगवायचं. वाटेमध्ये जाऊन बसायचं, वाटसरू आला की त्याचं धन लुटायचं आणि कुटुंबाला देऊन टाकायचं. मग एक दिवस त्याच रस्त्यानं नारद आले आणि नारद म्हणतात, ए वाल्ह्या, अरे माझ्याकडं खूप धन आहे, लवकर ये. वाल्ह्या म्हातारा झाला होता तरी धावत धावत गेला. कुठे आहे तुमच्याकडे धन? अरे हे नाशिवंत धन काय करणार आहेस तू शंभर वर्षाचं? माझ्याकडं जन्मोजन्मी टिकणारं धन आहे. काय आहे तुमच्याकडं सांगा. तर म्हणले तू राम म्हण. कशाचं राम येतंय? राम येतच नव्हतं तोंडात. मग म्हणे मरा मरा म्हण. मग मरा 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 राम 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 मरा म्हणायला गेलं की उलट जपत गेले वाल्मिकी, तेव्हा राम आलं तोंडामध्ये. तर बरं तुला जर खोटं वाटत असेल ना तर तुझ्या बायका मुलांना विचारून ये, तू जे हे पाप करतोस ना याचे वाटेकरी तुम्ही आहेत का? वाल वाल्ह्या गेले आणि विचारलं. ते म्हणले आम्ही फक्त धनाचा वाटेकरी आहे, तुमच्या पाप कर्माचा नाही. तेव्हा वाल्मिकीच्या लक्षात आलं, नाही गड्या, ह्या कुटुंबासाठी कितीही केलं तर फायदा नाही, नामस्मरणच महत्वाचं आहे. म्हणून माऊली म्हणतात, पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती.
ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध.
म्हणून माऊली म्हणतात, बाबांनो हरीचं नाम जपा दोन अक्षराचं, मुखाने हरी हरी म्हणा, त्याचं परंपरा कुळ शुद्ध होणार आहे. एकन दोन कुळ शुद्ध नाही बरं, जशी परंपरा आलेली आहे ना तेवढे कुळ शुद्ध होणार.
म्हणून माऊलीचं म्हणणं आहे का तुम्ही दोन अक्षराचे हरिनाम मात्र हे चुकवू नका. आल्यानो संसारा उठा वेग करान शरण जा उद्धारा पांडुरंगा. आल्यानो संसारा जारे पंढरपुरा दिनाचा सोयरा पांडुरंग. म्हणून एकदा आपण संसारात आलो तर भगवंताचं नामस्मरण हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तर माऊली म्हणतात कलियोगी उद्धार हरीच्या नामे. ह्या कलियुगात फक्त हरीच्या नामामुळेच उद्धार होतो.